मंडळी, एका टोपामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मटकी घालून घेतली. त्यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी ओतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरता मीठ घाला, किंचित थोडीशी हळद घालायची आहे आणि एक चमचा तेल ओतायचं आहे आणि मिक्स करून घेऊन आठ ते नऊ मिनिटासाठी ही मटकी आहे ती शिजवून घ्यायची. तुम्ही कुकरला सुद्धा दोन शिट्ट्या करून घेऊ शकता. अर्धी वाटी खोबरं आहे ते तव्यावरती खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. त्याच तव्यावरती एक मिडियम साईजचा कांदा उभा स्लाइस करून घेतला आहे, तो सुद्धा भाजून घ्यायचा. त्यामध्येच एक पिकलेलं टोमॅटो घाला, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या टाका. त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचं आणि हे मिश्रण आहे ते थंड करून घ्यायचं पूर्णपणे भाजल्यानंतर. त्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला, त्यामध्ये कोथिंबीर घालून बारीक करून घ्या. त्यानंतर हे टोमॅटोचे मिश्रण आहे, कांदा आणि टोमॅटो ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला, थोडंसं पाणी ओतायचं आणि बारीक असं वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल ओतलं, जिरं मोहरी टाकलेली आहे आणि हा वाटून घेतलेला मसालासुद्धा यामध्ये टाकून घ्या आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जगभरातले मसाले घालायचे, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, त्यानंतर कश्मीरी पावडर, एक चमचा धना पावडर, सर्व हे एक एक चमचा घातलेले आहे. त्यानंतर ही शिजलेली मटकी आहे ती यामध्ये ओतून घ्यायची. थोडासा कढीपत्ते चार ते पाच पानंसुद्धा घातलेले. गरजेपुरतं पाणी ओतलं, सहा ते सात मिनटं शिजवून घेतलेलं आहे. वरतून कोथिंबीर घातली. मस्त असा झणझणीत असा हा मटकीचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.